सध्या सातारा लोकसभा मतदारसंघाची चर्चा संपूर्ण राज्यभरात होते. खरं तर बारामतीची होते, त्या पाठोपाठ होते ती म्हणजे साताऱ्याची, कारण सातारा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आणि सध्या राष्ट्रवादी झालेले दोन गट नक्की शरद पवार गटाच्या बाजूनं कोण कोण आहेत आणि अजित पवार गटाच्या बाजूनं कोण कोण आहेत यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं <clears throat> महत्त्वाची चर्चा करणार आहे ती म्हणजे कालपासून जी चर्चा सुरू आहे ती म्हणजे साताऱ्याचा जो महायुतीतला उमेदवार असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा उमेदवार असेल अशी एकंदरीत चर्चा सुरू आहे. खरं तर भाजप ही उमेदवारी घेणार का, का ते राष्ट्रवादीकडे देईल या संदर्भाच्या सध्या चर्चा जरी सुरू असल्या तरी आजच्या विश्लेषणाचा आपला एक विषय आहे तो म्हणजे सातारा जिल्ह्यात अजित पवार यांची नक्की ताकद किती. सन आहे 1999 साली राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि या वेळेपासून अगदी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वात चांगलं यश दिलं ते म्हणजे सातारा जिल्ह्यानं. 1999 साली तब्बल 8 आमदार आणि 2 खासदार या सातारा जिल्ह्यानं शरद पवार यांना दिले. तेव्हापासून शरद पवार यांची प्रचंड ताकद आजपर्यंतसुद्धा या सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाली. गेल्यावेळी नरेंद्र मोदी, अमित शहा जरी भाजपच्या वतीनं उदयनराजेंचा प्रचार करण्यासाठी आले तरीही सातारच्या जनतेनं ठामपणे शरद पवार यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. याचा अर्थ असा आहे की हा सातारा जिल्हा हा शरद पवार यांना मानणारा जिल्हा आहे, याचबरोबर अजित पवार यांना देखील मानणारा जिल्हा आहे. आता सध्या जे झालेले राष्ट्रवादीमध्ये दोन गट आहेत, म्हणजेच आपण आता विश्लेषण करणार आहोत ते सातारा लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघातील अजित पवार यांची असलेली ताकद. पहिला मतदारसंघ आपण घेऊया तो म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार मकरंद पाटील हे सध्या अजित पवार यांच्यासोबत आहेत. म्हणजेच या मतदारसंघातील प्रमुख जे मोहरे आहेत आमदार मकरंद पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन भरगोडे पाटील, याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उदय कबुले, याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य मनोज पवार यांच्यासारखी जी फळी आहे ते वाई विधानसभा मतदारसंघातल्या सर्व बऱ्याच कार्यकर्त्यांनी हे अजित पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर शरद पवार यांच्यासोबत कोण आहे या संदर्भात आपण वेगळं विश्लेषण करणार आहोत. मात्र आजचा विश्लेषणाचा विषय आहे तो म्हणजे अजित पवार यांची सातारा जिल्ह्यात नक्की ताकद किती. म्हणजे आत्ता सध्या जर वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ जर पाहिला तर अजित पवार यांची सध्या बाजू ही वरचढ दिसते. म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघात अजित पवार हे यांचं प्राबल्य सध्या दिसून येतं आहे आमदार मकरंद पाटील हे अजितदादांच्या बरोबर असल्यामुळं.
पुढचा मतदारसंघ जर पाहिला तर तो कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. खरं तर कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जो पहिल्यापासून लक्ष्मण तात्या पाटील, माजी खासदार लक्ष्मण तात्यांचा जो गट आहे तो पहिल्यापासून हा कोरेगावमध्ये सक्रिय पाहायला मिळाला. यामध्ये प्रामुख्यानं नाव घेतलं पाहिजे ते म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजीराव महाडिक, याचबरोबर मुंबई बाजार समितीचे माजी सभापती बाळासाहेब सोळसकर आणि सध्या नुकतेच कोरेगाव पंचायत समितीचे सभापती राजाभाऊ जगदाळे हे देखील अजित पवार गटांच्या बरोबर असल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. म्हणजे कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बऱ्यापैकी ताकद हे अजित पवार यांच्यासोबत आहेत. मात्र सध्या या मतदारसंघात शिवसेनेचे आमदार आहेत आणि जर विचार केला तर अजित पवार आणि शरद पवार या दोन गट जर विचार केले तर तिथं तुल्यबळमध्ये माजी आमदार शशिकांत शिंदे यांची मोठी या ठिकाणी फळी आहे त्याच ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजेच अजित पवार यांची ताकद शरद पवार गटाच्या तुलनेनं कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कमी आहे. पुढचा विधानसभा मतदारसंघ जर पाहिला तर सातारा जावली विधानसभा मतदारसंघ. सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये दोन्ही महाराजांचं म्हणजे खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोघांचं या ठिकाणी मतदारसंघावर पूर्णपणे पकड असल्यामुळं या ठिकाणी अजित पवार गटाचे दोन मोहरे फक्त सध्या आता दिसत आहेत, म्हणजे प्रमुखमध्ये ते म्हणजेच जावलीमधून अमित कदम, जे आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहेत अमित कदम, आणि दुसरा म्हणजे राजेंद्र लावंगारे हे सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि हा एक मोहरा. याचबरोबर निलेश कुलकर्णी हे सुद्धा सेवा दलाचे मोठे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. असे प्रमुख चेहरे या ठिकाणी अजितदादांच्या बरोबर आत्ता तर दिसत आहेत. ही परिस्थिती आज म्हणजे 29 फेब्रुवारी रोजीची परिस्थिती आहे. इथून पुढं अनेक प्रवेश होतील, मात्र सध्याची परिस्थिती काय तर सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शरद पवारांच्या गटाच्या तुलनेनं या ठिकाणी सुद्धा अजित पवार गटांचे जे राष्ट्रवादीची ताकद आहे ती कमी आहे. मी आणखी एकदा उल्लेख करतोय, मी फक्त आणि फक्त अजित पवार गटाच्या ताकदीचा या ठिकाणी मी विश्लेषण करतोय. याला कारण असं आहे की कालपासून जी चर्चा होते की सातारा लोकसभा मतदारसंघ हा अजित पवार गटाकडं जाणार आहे म्हणूनची चर्चा आहे. पहिला आपण पाहिला वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ, दुसरा म्हणजे कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघ, तिसरा सातारा जावली.
चौथा, कराड उत्तरमध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील हे शरद पवार यांच्यासोबत आहेत. यामुळं या ठिकाणचा ची मोळी ही पूर्णपणे म्हणजे मोळी म्हणजे सगळे आमदार बाळासाहेब पाटील यांचे सगळे कार्यकर्ते अगदी ठराविक जर सोडले तर सगळे कार्यकर्ते हे सगळे शरद पवार यांच्या पाठीशी आहेत. म्हणजेच काय तर कराड उत्तरमध्ये नाव जर घ्यायचं म्हटलं तर सध्याचे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष जितेंद्र डुबल आणि माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव यांनी देखील परवा स्वागत केलं अजित पवार यांचं. यामुळं कदाचित हे असू शकतील, त्यांनी स्वागत केलं तेव्हा उघडपणे. म्हणजेच कराड उत्तरमध्ये अजित पवार यांच्या गटाला कुठंही स्थान नाही मी तर म्हणतो, कारण पूर्णच्या पूर्ण कराड उत्तरची राष्ट्रवादी ही थेट शरद पवार यांच्या पाठीशी आहे. म्हणजे अभेद्य हा जो गड आहे तो कराड उत्तरचा आहे. म्हणजेच अजित पवार कराड उत्तरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गट हा मोठ्या पिछाडीवर आहे. पुढचा मतदारसंघ जर पाहिला कराड दक्षिण, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता ह्या क्षणाला 2 ते 3च नावं जर घ्यायची झाली तरच ती अजितदादांच्या बरोबर फिरताना दिसत आहेत उघडपणे. पहिलं नाव आहे ते म्हणजे राजेश पाटील वाठारकर, जे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आहेत ते, आणि दुसरा नाव म्हणजे राजाभाऊ उंडाळकर. राजाभाऊ उंडाळकर आणि राजेश पाटील हे दोन चेहरे सोडले तर कराड दक्षिणमध्ये आत्ता तरी उघडपणे अजितदादांच्या गटाबरोबर असणारा एकही कार्यकर्ता नाही. म्हणजे या ठिकाणी सुद्धा अजित पवार गटाला म्हणावा असा रिस्पॉन्स मिळालेला नाही. पाचवा, सहावा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघ. पाटणमधून माजी सभापती संजय देसाई हे एकमेव शिलेदार हे अजितदादांच्या बरोबर आत्ता काम करताना दिसत आहेत. विक्रमसिंह पाटणकर असतील, सत्यजितसिंह पाटणकर असतील, राजाभाऊ काळे असतील, यांच्यासारखा जो गट आहे तो कट्टरपणे शरद पवार यांच्यासोबत आहे. यामुळं इथं म्हणजे ढेबेवाडी खोऱ्यातील फक्त एक दोन कार्यकर्ते सोडले तर सागर पाटील आता तालुका अध्यक्ष आणि संजय देसाई हे सभापती आहेत, माजी सभापती जिल्हा परिषदेचे होते. हे जर सोडले तर पाटणमध्ये सुद्धा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसला अजूनही कार्यकर्ते मानत नाहीत, त्यांच्यासोबत यायला तयार नाहीत. याचा अर्थ असा की अजितदादा पवार हे एकेकाळी हुकमी एक्का मानला जात होते सातारा जिल्ह्यामध्ये. 1999 ते 2004 या काळामध्ये पालकमंत्री त्यांनी भूषवलं. अजितदादा सांगे आणि सातारा जिल्हा हाले असं एक जे पहिल्यापासून तत्त्व होतं ते हळूहळू कमी होत गेलं आणि आत्ता शरद पवार आणि अजित पवार असा ज्यावेळी दोन गट निर्माण झाले त्यावेळी साहजिक आहे सातारा जिल्ह्यातील जवळजवळ 70 ते 80% कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. वाई विधानसभा मतदारसंघ वगळता इतर जे 5 विधानसभा मतदारसंघ आहेत या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या अजित पवार गटाची परिस्थिती खूप नाजूक आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अजित पवार गटाने केलेली या लोकसभेमध्ये केलेली मागणी ही खरं तर कशा पद्धतीनं मागणी होते आणि काय त्यांच्या समोरचे गणित आहेत हे ज्या त्या नेते समजून सांगू शकतील. मात्र सातारा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं अजितदादांच्या बरोबर रामराजे नाईक निंबाळकर असतील किंवा मकरंद पाटील असतील यांच्यासारख्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिला आणि यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये एकंदरीत अजित पवार गट या ठिकाणी आपली ताकद आजमावू पाहतो आहे. मात्र आणि महत्त्वाचं म्हणजे काय, अजित पवार गटाच्या वतीनं कोण उमेदवाराचे चे दावेदार असतील तर ते पहिलं नाव येईल ते म्हणजे नितीन काका पाटील, म्हणजेच सध्याचे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. मात्र नितीन काका पाटील यांचं जे नेटवर्क आहे ते वाई विधानसभा, याचबरोबर काही प्रमाणात सातारामध्ये आणि काही प्रमाणात कोरेगाव हे तीन जर सोडले तर बाकीच्या ठिकाणी नितीन पाटील कोण हा प्रश्नसुद्धा विचारला जाऊ शकतो. कारण कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये कधीही संपर्क नसलेलं हे नेतृत्व आहे. यामुळं अजित पवार गटाच्या समोर मोठी आव्हानंसुद्धा उभी राहू शकतात. आणि खरं तर जर अजित पवार गटाला उमेदवारी दिली तर उदयनराजे भोसले कोणता निर्णय घेणार याकडं सुद्धा सर्व राजकीय जाणकारांचा नजरा असणार आहेत की उदयनराजे स्वतः उमेदवारीसुद्धा घोषित करू शकतील अपक्ष म्हणून सुद्धा. कारण आत्तापर्यंतचा उदयनराजे भोसले यांचा इतिहास असा आहे की जे ते डोक्यात घेतात ते ते करून दाखवतात. त्यामुळं त्यांनी केलेली लोकसभेसाठी मागणी ही जर भाजपनं फेटाळली तर पुढं उदयनराजे कोणता निर्णय घेतात याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. एकंदरीत या विश्लेषणाचा विषय असा आहे की अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही दोन वेगळ्या वेगळ्या असल्यामुळं सातारा जिल्ह्यात सध्या अजितदादांची परिस्थिती काय आहे या संदर्भाचं हे आपण विश्लेषण केलं तर आत्ताच्या ह्या 29 फेब्रुवारी रोजी अजित पवार यांची ताकद फक्त एक विधानसभा मतदारसंघापुरती मर्यादित राहते. किंबहुना विषय असा राहतो की मग अजित पवार यांनी दावा का सांगितला? अजित पवार यांनी दावा सांगण्याचं कारण एकच आहे की महायुती म्हणजे भाजपची असलेली ताकद, शिवसेनेची असलेली ताकद ही जर मिळाली तर उमेदवार राष्ट्रवादीचा निवडून येईल अशी गणितं सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाची असावीत असा एक अंदाज आहे. यामुळं आत्ताच्या परिस्थितीला 5 विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गट हा मायनस दिसतोय आणि फक्त एक विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त अजित पवारांचा गट राष्ट्रवादी काँग्रेस हा सध्या जमेची बाजू आहे. मात्र मित्रांच्या खांद्यावर मदार असलेला राष्ट्रवादी काँग्रेस आगामी कशा पद्धतीनं उमेदवारीची चाचणी करते आणि कोणता उमेदवार होते हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. आणि खरं तर आगामी काही 10 ते 15 दिवसामध्येच उमेदवारी जाहीर होतील. नक्की उमेदवारी कोणाला मिळेल हे पक्षनेते त्यांचे ते ठरवतील. मात्र एकंदरीत अजितदादा पवार यांची राष्ट्रवादीची ताकद किती आहे हा विश्लेषणाचा हा आजचा प्रमुख हा विषय होता. आपल्याला हा विषय कसा वाटला, यामध्ये काय आपली काय मतं असतील ते नक्की नोंदवा. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.